मस्तपैकी आता दिवाळी संपली आहे, थंडी चालू झाली आहे. पण आता थंडीमध्ये कसं आहे, गुडघेदुखी कंबरदुखी चालू होतं. मग आता करायचं काय, तर हे लाडू करून खायचे मस्त थंडीमध्ये डिंकाचे. मग तुमची कंबर दुखणार नाही ना गुडघे दुखणार नाहीत. नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. मस्तपैकी ड्रायफ्रूट्सचे आणि डिंक घालून केलेले लाडू असे जर तुम्ही करून बघितलात आणि करून खाल्लात तर तुमचं सर्व म्हणजे केसापासून ते नखापर्यंत जेवढ्या व्याधी आहेत त्या सर्व कमी होतील. आता मी ड्रायफ्रूट्स कोणते कोणते घेतले ते तुम्हाला दाखवते. इथे मी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत पांढऱ्या, परत हिरव्या कलरचे जे भोपळ्याच्या बिया येतात बाजारात ते घेतले आहेत, अक्रोड घेतले आहेत, पुन्हा थोडेसे मनुके घेतले आहेत, म्हणजे 100 ग्रॅम मनुके घेतलेत, 200 खारीक पाव किलो घेतले आहे, पिस्ता 100 ग्रॅम घेतला आहे, बदाम पण मी इथे 100 ग्रॅमच घेतलेत. आता एवढे ड्रायफ्रूट्स घेतले, तुम्हाला आणखीन हवे असतील तर त्यामध्ये एक्स्ट्रा पण ॲड करू शकता. भरपूर ड्रायफ्रूट्स घ्यायचे आणि ते सर्व एकत्र भाजून मस्तपैकी असे लाडू करून घ्यायचे. इथे मी 100 ग्रॅम तीळ पण घेतले आहे. तीळ 100 ग्रॅम आणि 100 ग्रॅम मी इथे अंजीर घेतले आहेत. 50 ग्रॅम मखाणा घेतला आहे आणि डिंक पण 20 ग्रॅम घेतले, पण ते मी दाखवायला नाही व्हिडिओमध्ये, नंतर मी दाखवते तुम्हाला. आता इथे 1 चमचा तूप टाकून घेतले कढईमध्ये आणि सुरुवातीला मी बदाम भाजून घेते. बदाम छान असे थोडेसे पटकन भाजून घ्यायचे, नाहीतर लगेच करपले जातात. तुम्ही बघू शकता मस्त असे बदाम पटकन भाजून घेतले, ते लगेच काढून घ्यायचे. इथे मी ग्रीन कलरच्या भोपळ्याच्या बिया पण भाजून घेते. हे पण व्यवस्थित असे बदामासारखे पटकन भाजून घ्यायचे, जास्त वेळ ठेवायचं नाही. पांढऱ्या पण बिया त्यातच टाकून घेतल्या. आता छान अशा भाजल्या गेल्यात, त्यामध्ये अक्रोड पण टाकून घेते. आता सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि खरपूस असं भाजायचं. ते भाजलं की साईडला काढून घ्यायचं.
ज्यावेळेस आपण सर्व ड्रायफ्रूट्स असे भाजून लाडू करतो ना त्यावेळेस लाडू जास्त दिवस टिकतात. नाहीतर जर आपण कच्चे असे ड्रायफ्रूट्स मिक्स करून भाजून न भाजताच लाडू केले ना तर लवकर फंगल्स तयार होतात. अशा प्रकारे बिया पण भाजलेल्या काढून घेतल्या. आता आपण मस्तपैकी मखाणा भाजून घेऊया. इथे मी पिस्ता भाजून घेतला नाही कारण की ते ऑलरेडी भाजलेला पिस्ता होता माझ्याकडे. आता मखाण्याचा असा मस्तपैकी चुरा होईपर्यंत भाजून घ्यायचा. पटकन खरपूस असा मखाणा झाला ना तो भाजून घ्यायचा. आता तीळ भाजून घ्यायचे. तीळ हे चटचट उघडेपर्यंत पटकन भाजून घ्यायचे. असे तडतड होत असले तीळ की लगेच काढून घ्यायचे. तीळ पण छान भाजून घेतले. तर आता यामध्ये मी गोड पदार्थ भाजून घेते. थोडंसं तूप टाकून घेते कारण की सर्व तूप संपलेलं आहे, सर्व कढई कोरडी झालेली. आता यामध्ये मी डिंक वापरलेला आहे. तो डिंक ना डायरेक्ट वापरायचा नाही, त्याला असा मस्त असा भाजून घ्यायचा. बघा डिंक असा तुपामध्ये तळला ना असा फुलतो, मस्त फुलला ना तो लाडूमध्ये असं खूप छान खरपूस लागतो. आता मी हा डिंक काढून घेते. तुम्ही बघू शकता किती छान असा डिंक भाजला आहे. डिंक छान भाजून घेतला ना की मग लाडूमध्ये खूप छान टेस्ट लागते, असं दाताला चिटकत पण नाही. इथे मी अंजीर पण नॉर्मल असं गरम करून घेते. अंजीरला जास्त वेळ भाजलेला नाही, म्हणजे त्यामधलं जे कच्चंपण असतं ना ते जाण्यासाठी नॉर्मल भाजून घ्यायचं, त्यामुळे ना लाडू खराब होत नाहीत. आता इथे मी मनुके पण भाजून घेणार आहे. अंजीर भाजले तर आता ते पण काढून घेते टोपल्यामध्ये. तुम्ही बघू शकता सर्व मी भाजून सर्व एकत्र टाकत आहे. आता मस्तपैकी मनुके पण असे गरम करून घ्यायचे. मनुके तळून घेतले नाहीत, नॉर्मल गरम करून घेतलेत. अशा प्रकारे जर लाडू करताना सर्व व्यवस्थित गरम करून घेतला ना लाडू खराबच होत नाहीत.
थंडी चालू झाली ना, अशा प्रकारे छानपैकी लाडू करून घ्या आणि मुलांना स्कूलमध्ये जाताना एक असा लाडू द्या, तर मुलांना खूप एनर्जी येते. आता आपले सर्व जिन्नस भाजून झाले, तर आता आपण लास्टला ना खारका भाजून घेऊया. खारीक म्हणजे खजूर आहे, ओली खारीक आहे. तुम्हाला हवं असेल तर कोरडी खारीक भाजून घेऊ शकता, पण ती कशी थोडीशी मिक्सरमधून काढायला जड जाईल म्हणून ओली खारीकच वापरायची. तर नॉर्मल मी गरम करून घेतले खारीक पण. आता यामध्ये सर्व वस्तू टाकून घेते कढईतच. गरम कढई आहे, गॅस बंद केला आहे मी. बघा, सुरुवातीला खारीक, बदाम, नंतर मखाणा, परत हे सर्व मिक्स केलेले भाजताना पिस्ता आहे, मनुके आहेत यामध्ये, परत भोपळ्याच्या 2 प्रकारच्या बिया आहेत, परत तीळ पण आहे आणि त्यामध्ये भाजून टाकलेले डिंक पण आहेत. तर ह्या सर्व वस्तू मस्तपैकी मिक्स करून घेऊया, गरम करून घेऊया वापस, म्हणजेच गरम कढई टाकले आहे. आता हे काय करणार मी, थंड होऊ देणार आणि थोडं थोडं करून मिक्सरला काढून घेणार. थंड म्हणजे एकदम डायरेक्ट थंड नका करू, नॉर्मल असं कोमट झालं की मिक्सरला काढून घ्यायचा, म्हणजे लाडू छान असे वळता येतात. सर्व मिश्रण व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता हे मी मिक्सरला काढून घेते. थोडं थोडं करून मिक्सरला काढून घ्यायचं. सर्व वस्तू एकत्र मिक्स करूनच मिक्सरला काढायचं, म्हणजे मिक्सरला पण जास्त ताण येणार नाही आणि आपला मिक्सर गरम होणार नाही आणि सर्व व्यवस्थित मिक्सरमधून वाटल्या जाणार आहे. आता हे सगळं मी मिक्स केलं आहे. आता मी मिक्सरला काढून घेते. अशा प्रकारे सर्व वस्तू एकत्र आल्या पाहिजे अशा प्रकारे टाकून घ्यायचं मिक्सरला आणि मस्तपैकी मिक्सर फिरवून घ्यायचं. तुम्ही म्हणाल बायकांना काही आरामच नाही, आता थंडी चालू झाली, थंडीतले लाडू, इतके दिवस दिवाळीतले लाडू. आता बघा अशा प्रकारे थोडं थोडं मोटाड मोटाड काढून घ्यायचं सुरुवातीचा घणा आणि नंतर ना सर्व व्यवस्थित एकदम बारीक करून घ्यायचे आणि मस्तपैकी त्याचे लाडू बनवायचे. आता मी सुरुवातीला असं मोठाड मोठाडच काढून घेतलेले, त्यातले थोडेसे मोठे बदाम जे निघालेले आहेत ते मात्र वेचून वापस मिक्सरला टाकणार आहे, पण हलकं फुलकं जे मोठं मोठं पडलेलं आहे ते तसंच ठेवणार आहे. अशा प्रकारे सर्व मिक्सरला वस्तू काढून घ्यायच्या एकदम बारीक. आता मिक्सरला बारीक काढून घ्यायचं.
तर मी म्हणत होते ना, लेडीजला काही आरामच नाही, पण खरंच लेडीजला आरामच नसतो. त्यासाठी तर अशी एनर्जी येण्यासाठी लाडू करायचे असतात आपल्यासाठी पण, कारण की आपल्या पण शरीराची खूप झीज होते. आता तुम्ही बघू शकता किती बारीक असं कूट करून घेतलं आहे. अशा प्रकारे बारीक कूट करून घ्यायचं आणि सर्व वस्तू मिक्स करून घ्यायच्या आणि याचे मस्त मस्त लाडू वळून घ्यायचे. तर स्वतःसाठी आणि आपल्या परिवारासाठी असे छानपैकी लाडू करायचे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता राहणार नाही, लोहाचे प्रमाण व्यवस्थित राहणार आणि आपण पण एकदम एनर्जी फुल होऊन घरातली कामे करणार. आणि कोणताही सण असो, उत्सव असो, त्यामध्ये मस्तपैकी घरातली जर स्त्री उत्साहानं काम नाही केली आणि उत्साहानं सर्व सण साजरे नाही केले तर मग घर असं एकदम आजारी असल्यासारखं होतं. त्यासाठी स्वतःच्या काळजीसाठी व मुलांच्या काळजीसाठी असे लाडू मस्तपैकी करायचे आणि सकाळ सकाळी नाश्त्याला द्यायचे. आणि आंघोळ केल्या केल्या स्वतःही एक लाडू खाऊन घ्यायचा, कारण की आपल्याला बघा सर्व कामे करून दोन तरी कमीत कमी कमीत कमी एक तरी वाजतात जेवण करण्यासाठी. त्यामुळे अशा प्रकारे लाडू करून ठेवलात आणि सकाळ सकाळी एक लाडू खाऊन पाणी पिलात तर मग मस्तपैकी तुम्ही मस्त उत्साहाने कामं करू शकता. चला मग आता स्वतःसाठी आणि परिवारासाठी अशा प्रकारे लाडू तयार करा आणि मस्त फुल एनर्जी होऊन कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना अशा प्रकारचे लाडू करण्यासाठी शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.